विशेष कथामध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे ईश्वर जे करतो चांगलेच करतो. एका गावात एक माणूस राहत होता. त्याच्याकडे एक छोटंसं घर होतं आणि तो आज जगण्या इतपत कमावत असे. देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच करतो यावर त्याचा विश्वास होता. त्याच्या चेहऱ्यावर हे शांततेचे भाव पाहून अनेकांना त्याचा राग यायचा. लोकांना त्याचा हेवा वाटत होता, हेच खरे. आजच्या काळात कोणीही दुसऱ्याला संतुष्ट पाहून जळणारच, पण तो व्यक्ती प्रत्येकाला देवावर विश्वास ठेवायला सांगत असे. ईश्वर जे काही करतो हे चांगल्यासाठीच करतो. एके दिवशी गावातील एका मुलाचे बोट दारात अडकले आणि ते कापले गेले. मुलगा खूप रडला. त्याला जवळच्या दवाखान्यामध्ये नेण्यात आले आणि त्याला मलमपट्टी करण्यात आली, पण त्याच्या अर्ध्या तुटलेल्या बोटाला जोडता आले नाही. त्याची आई खूप रडत होती. त्याचे वडीलही खूप दुःखी होते. तेवढ्यात तो समाधानी व्यक्ती तिथून जात होता. संपूर्ण गोष्ट ऐकल्यानंतर त्याने मुलाला आणि त्याच्या आई वडिलांना समजावून सांगितले, देवावर विश्वास ठेवा, तो जे काही करतो ते चांगल्यासाठीच करतो. हे ऐकून मुलाचे आई वडील आणि गावातील लोक संतापले. आमच्या पोराचं बोट कापलं, त्यात तुला आणि तुझ्या देवाचं काय चांगलं दिसलं? तो माणूस हसत हसत म्हणाला, बघा भाऊ, वेळ आल्यावर तुम्हाला सर्व काही समजेल. असे म्हणत तो तिथून निघून गेला. 6 महिन्यानंतर काही अंधश्रद्धाळू वन्य लोकांच्या टोळक्यामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले. ते प्रत्येक गावातून एक मूल घेऊन त्यांचा बळी द्यायचे. त्यामुळे खुशहाली येते असा त्यांचा विश्वास होता. आता या गावाची पाळी होती. ज्याची करंगळी कापली होती त्याच मुलाला त्यांनी उचलून बळी द्यायला नेले. त्या मुलाचे आई वडील ओरडत होते, पण त्यांनी काहीही ऐकले नाही. त्यांच्या मते बलिदान देणारा हा शहीद मानला जातो. जेव्हा मुलाला बलिदानासाठी तयार केले तेव्हा त्या टोळीच्या मुखियाने पाहिले की मुलाचे एक बोट कापलेले आहे. अशा प्रकारे ते त्या मुलाला सोडून तिथून निघून गेले, कारण त्यांना एका गावातून एकच मूल द्यायचे होते. मुलाला सुखरूप घरी परतवण्यात आले. सगळ्यांच्या आनंदाला सीमा नव्हती. तेवढ्यात तो समाधानी व्यक्ती तिथे आला. मुलाचे आई वडील हात जोडून त्याला म्हणाले, भाऊ, तुम्ही बरोबर होता. देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच करतो. धडा: अंधश्रद्धाळू होऊन सर्वस्व देवावर सोडून कामहीन होऊ नका. पण एखादी दुर्घटना झालीच तर त्याला घेऊन बसू नका. पुढच्या कार्याला लागा, कारण जीवनात जे काही घडतं त्याचा काही ना काही तर अर्थ नक्कीच असतो.